गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या वर्णनानुसार एक इसम अवैधरित्या विनापरवाना देशी दारू विक्रीकरिता Mahindra S U V five hundred कंपनीच्या ब्राऊन रंगाच्या कारने वाहतूक करीत असून त्यामध्ये देशी व विदेशी दारू बाळगून आहे अशा मिळालेल्या माहितीवरून पोलीस स्टाफसह रवाना होऊन सातेफळ ते घुईखेड जाणाऱ्या रस्त्यावरती समृद्धी महामार्गाचे पुलाखाली सापळा रचून या व्यक्तीस अतिशय शिताफीने अटक करण्यात आली व त्याचेकडून देशी दारू गोल्डन संत्रा नव्वद मिलीलिटरचे पंधराशे नग म्हणजेच पंधरा पेट्या, किंमत अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये, देशी दारू सिमला संत्राचे एक हजार नग म्हणजे दहा पेट्या, किंमत पन्नास हजार रुपये आणि Mahindra S U V five hundred कंपनीची कार एम एच चार आठ ए के पाच शून्य शून्य पाच अंदाजे किंमत नऊ लक्ष रुपये असा एकूण पंचवीस पेट्या देशी दारू व वाहन असा एकूण दहा लक्ष पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर धोंडगे, हेड कॉन्स्टेबल विजयसिंह बघेल, विनोद राठोड, श्याम गावंडे, सचिन गायधने, संदेश चव्हाण, गौतम गवळी यांनी केलेली आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.